नमस्कार, आपण पाहताय Vजण-मत NEWS channel. कोगनोळी टोल नाक्यावर बर्निंग ट्रकचा थरार. टोल नाका पेटला अफवा, प्रत्यक्षात मात्र ट्रकच पेटलेला होता. कर्नाटक महाराष्ट्राच्या सीमेवरती असणाऱ्या कोगनोळी टोल नाक्यावरती बुधवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास बर्निंग ट्रकचा थरार अनुभवायस मिळाला. यामध्ये टोल नाक्यावरील एक बूथ जळून खाक झाला असून सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही, मात्र वित्तहानी मोठ्या प्रमाणात झाल्याचे दिसून आले. काही वेळासाठी कोगनोळीसह परिसरामध्ये टोल नाका पेटल्याची अफवा पसरली होती, मात्र प्रत्यक्षामध्ये ट्रकच पेटल्याचे निदर्शनास आढळून आले. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की निप्पाणीहून कोल्हापूरच्या दिशेने जाणारा ट्रक क्रमांक KA 01 AJ 3929 हा कोगनोळी टोल नाक्यादरम्यान आल्यानंतर ट्रकचा टायर फुटल्यामुळे टोल नाक्याच्या सुरक्षेसाठी बांधण्यात आलेल्या कठड्यावरती जाऊन आदळला. यावेळी डिझेलच्या टॉकीला स्पार्किंग होऊन ट्रकला आग लागली. त्यामध्ये ट्रक जळून खाक झाला. तसेच टोल नाक्यावरती बूथ सुद्धा जळाला असल्याचे समजते. यावेळी अग्निशामक दलाच्या वतीने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. Vजण-मत NEWSसाठी कॅमेरामन नितीन धनवडेसह राज kolekar.
आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.